हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण PYQ analysis पाहिलेला आहे. कंबाईन पूर्व परीक्षेचं एक प्लेलिस्टच आपल्या चॅनलवरती आहे. राज्यसेवेची वेगळी आहे आणि कंबाईनची वेगळी आहे, तुम्ही तिथून ते पाहून घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की कंबाईनचं analysis केलं याच्यानंतर अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असावी किंवा कशा प्रकारे आपल्याला या पॉईंट्सचा अभ्यास करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि त्यासोबत तुम्हाला जे स्क्रीनवरती दिसतंय तर तो आहे आपला व्हॉट्सॲप पेड ग्रुप. या ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर 30 रुपये महिना त्याची फी आहे आणि एका महिन्यासाठी तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि हे जे काही ग्रुप आहे या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला डेलीचं टार्गेट मिळेल, त्याचसोबत काही महत्त्वाच्या नोट्स मिळतील, काही इम्पॉर्टंट नोटिफिकेशन मिळतील. त्याचसोबत आपल्याला एक ई बुक मिळणार आहे ज्यामध्ये आयोगाचे 2011 ते 2023 पर्यंतचे सगळे पेपर्स आहेत, ॲन्सर टिक केलेला आहे त्याच्यावरती फायनल ॲन्सर कीच्या माध्यमातून. सो तुमच्यासाठी ते हँडी योग ठीक राहील की तुम्हाला डायरेक्टली तिथे आन्सर मिळेल. ज्यांना तसं नाही पाहिजे तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा PDF आहेत या आयोगाच्या पेपर्सच्या. ओके, सो जर जॉईन व्हायचं असेल तर स्क्रीनवरती दिसणाऱ्या कुठल्याही दोन नंबरपैकी तुम्ही एखाद्या नंबरवर संपर्क करून आपल्या त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. आता आपल्याला यायचं आहे आपल्या मेन टॉपिककडे. तर पहा, मी तुम्हाला PYQ analysis दिलं. या analysis मला अशी कमेंट होती की मॅडम हे जे पॉईंट तुम्ही दिलेत हे कुठल्या चॅप्टरमध्ये येतात ते सांगा. आता माझा खरं तर हा उद्देश अजिबात नाही आहे analysis देण्याचा. म्हणजे आता समजा मी तुम्हाला हे 2020चं analysis दिलं, फॉर एक्झाम्पल सांगते, आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 7 जो हा दिसतोय 31च्या पुढचा, तर इथे तुम्हाला तेंडुलकर समितीवरती प्रश्न आहे. मग मी तुम्हाला सांगितलं की दारिद्र्यामध्ये हे तेंडुलकर समिती येते, मग तुम्हाला फक्त काय दारिद्र्य या चॅप्टरमध्ये घुसायचं आणि तेंडुलकर समिती तोंडपाठ करायची, असं मी सांगितलं आहे का? तर असं अजिबात नाही आहे. तुम्हाला सरळ सरळ हा तेंडुलकर समितीवरती प्रश्न विचारला ना आयोगाने, मग आयोग पुढच्या वर्षी काय करेल, दारिद्र्याची दुसरी कुठली समिती घेईल, दारिद्र्याच्या समितीच्या आकडेवारीवरती प्रश्न विचारेल. म्हणजेच तुम्हाला याच्यातून हा बोध घ्यायचा आहे की दारिद्र्याच्या ज्या काही समित्या गठीत झाल्या होत्या त्या मला करणे अपेक्षित आहे आणि त्यासाठी मला त्याच्याशी रिलेटेड चॅप्टर जो आहे दारिद्र्य हा करणे अपेक्षित आहे. सो हा बोध तुम्ही घ्या. तुम्हाला हे जे पॉईंट मी देते म्हणजे 11वीच योजना करायची, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच करायचं, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000च करायचं, असं हे analysis सांगत नाही आहे. analysis सांगते की लोकसंख्येच्या धोरणावर प्रश्न येत आहेत, मग जेवढे सगळे आहेत तेवढे मला करायचे आहेत, कारण यशाचा शॉर्टकट नाही आहे, शॉर्टकटनी काय जमणार नाही. ओके, म्हणजे आता समजा हरित क्रांती पॉईंट आहे, कशात येते, आपल्या कृषीमध्ये येते. आता नरेगा आहे, हे काय आहे आपल्या या पार्ट 2 मध्ये आपल्याला मिळेल डेव्हलपमेंटमध्ये. मग अशा प्रकारचे हे जे टॉपिक असतात मग हे कुठल्या चॅप्टरमध्ये येतात आणि याच्यासारखंच त्या चॅप्टरमध्ये आणखी काय आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, सो पहिल्यांदा ही गोष्ट डोक्यामध्ये आपल्या क्लिअर ठेवा की मला analysis पॉईंट करायचे तर आहेतच, परंतु हे काही सब्जेक्ट असे असतात ज्याच्यामध्ये आपण तोच टॉपिक करायचा असतो. जसं समजा आता आपण इतिहासामध्ये वृत्तपत्र असं घेतलं, मग तुम्हाला काही एकाच वृत्तपत्राबद्दल वाचायला सांगितलं आहे का मी? नाही, सगळ्याबद्दल वाचायचं आहे. तसंच इकडे आहे, GDPबद्दल वाचाल, मग GNPला सोडणार का? GNPवर प्रश्न आला तर, आणि आयोग असं करूच शकतो, त्यामुळे तुम्हाला ते सोडायचे नाही आहेत. तरीसुद्धा मी तुमच्यासाठी इथे 10 चॅप्टर्स घेऊन आलेले आहे, ज्या चॅप्टरच्या माध्यमातून तुम्हाला आपल्या इकॉनॉमिक्समधले बऱ्यापैकी टॉपिक कव्हर होतात. ओके, मॅक्झिमम कव्हर होतात यामधले. मग आता हे करताना काय करायचं, आधी आपण टॉपिक पाहूया, त्यानंतर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही हे राष्ट्रीय उत्पन्न वाचताना नेमकं कशा प्रकारे अप्रोच ठेवायला पाहिजे. ओके, सो पहिला टॉपिक आहे आपला राष्ट्रीय उत्पन्न. आता तुम्ही मला नाही माहिती की कुठलं बुक वापरताय, तर तुमच्याकडे जर का देसले सरांचं आता नवीन एडिशन आहे याच्यामध्ये, माझ्याकडे जे आहे ते जुनं आहे, बऱ्याचशा गोष्टी ॲड झाल्या आहेत बरं का. आपण जे पाहिलं होतं बहुआयामी दारिद्र्यता निर्देशांक, तर राष्ट्रीय बहुआयामी दारिद्र्यता निर्देशांकसुद्धा आलेला आहे, जो नवीन पुस्तकामध्ये ॲड आहे, जो या पुस्तकामध्ये नाही आहे, नीती आयोगाने तो आणलेला आहे. मग अशा गोष्टीसाठी आपल्याला न्यू एडिटेड बुक लागतात, बुक्स लागतात ॲटलिस्ट अशा विषयाचे ज्याच्यामध्ये आकडेवारी असते. मग आता हे इकॉनॉमिक्स, तुम्ही म्हणसाल मग तुम्ही का बरं नाही घेतलं, तर आपल्या मॅक्झिमम गोष्टी ह्याच्यातूनही कव्हर होतात आणि हे पुस्तक काय स्वस्त नाही आहे, त्याच्यामुळे मी नाही घेतलं ते, परंतु तुम्ही घ्या. नंतर मेन्सच्या वेळेस जर काम पडलं तर मी ते घेईल. 700 रुपये किंमत पुस्तक आहे आणि आपल्याला याच्यावरती डिस्काउंट देऊन किती देईल, 140 रुपये, 20% दिला तर. ओके, सो हे पुस्तक जे आहे ते महाग आहे, त्याच्यामुळे मी नाही घेतलं आणि खूप दिवस नाही झाले हे मला घेऊन, त्याच्यामुळे आता नवीन एडिशन येत राहतात. पण तुम्ही पहिल्यांदा जर घेत असाल तर न्यू एडिशनचं घ्या, टार्गेट करा की हीच एक्झाम आपली क्लिअर झाली पाहिजे. हां, मग आता पहा, मग आपल्याला पहिला कोणता चॅप्टर करायचा आहे, राष्ट्रीय उत्पन्न. मग आता तुम्ही अर्थशास्त्र पहिल्यांदाच वाचताय, डायरेक्ट राष्ट्रीय उत्पन्न पाहसाल, जमणार आहे का? नाही जमणार. पहिला चॅप्टर घ्या ना वाचून, किती पेजेसचा आहे, 18 पेजेसचा, 1-2 तासात 18 पेजेस वाचून होतात. आणि इतका इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा, सब्जेक्ट आहे हा इकॉनॉमिक्स, तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकाल. आणि देसले सरांनी पुस्तकामध्ये इतके मस्त मस्त एक्झाम्पल्स दिले आहेत ना, पहा सगळे एक्झाम्पल देऊन, म्हणजे पहिल्यांदा जरी कुठला व्यक्ती हे पुस्तक वाचत असेल, पुस्तक खूप मोठं आहे बरं, मेन्ससाठी पण युजफुल आहे म्हणून, मग हे जर पुस्तक तुम्ही पहिल्यांदा जरी वाचत असाल ना तरी याच्यामध्ये असे एक्झाम्पल्स आहेत की आपल्याला ते लक्षात येतच, त्याच्यामुळे हे काही कठीण नाही आहे. तर आता पहा, हे जे पुस्तक आहे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, अशा अजिबात खाळखुळ्या पुस्तकावर करायचं नाही. हे मी नाही केलं आहे, लायब्ररीतल्या एका मुलाने घेतलं होतं माझं, त्याने हे अशा रांगोळ्या काढून दिल्या, जे मला अजिबात आवडत नाही. सो तुम्ही असं अजिबात करू नका. करायचं असेल तर पेन्सिल नाही, आणि इतके गोल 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 करून काय करायचं आहे बरं, काही वेगळं आहे बा ते इथे लिहून ठेवलं ते वेगळी गोष्ट, अंडरलाईन केली ते एक वेळ आपण समजू शकतो, पण हे इकडे काय त्याने गोल मारले देव जाणू. असो ते. तर त्यानंतर आपल्याला मग पहिला टॉपिक करायचा आहे राष्ट्रीय उत्पन्न, त्यानंतरचा दुसरा टॉपिक करायचा आहे दारिद्र्य, बेरोजगारी आणि विकास, त्यानंतरचा पैसा आणि चलन. हे मी कंबाईनच्या दृष्टीने सांगते, राज्यसेवेच्या नाही आहे, ते आधी लक्षात घ्या. त्यानंतरचा पुढचा टॉपिक आहे आपला बँकिंग. बँकिंगमध्ये आपल्याला सगळ्या बँकिंगबद्दल पाहायचं आहे. नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँक असेल, कशा प्रकारे कुठली ते अनुसूची वगैरे, दुसरी अनुसूचीत कुठल्या बँका येतात ते सगळं पाहायचं आहे.
त्यानंतर पुढचा टॉपिक पाहायचा आहे आपल्याला सार्वजनिक वित्त, हा सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर कर रचना आपल्यासाठी टॉपिक महत्त्वाचा आहे. त्यानंतर हा जो कृषी टॉपिक आहे, तर कृषीमधलं सगळंच्या सगळं नाही करायचं आहे आपल्याला. कृषीमध्ये जास्त भर कशावरती आहे, मेन्सच्या दृष्टीने करावं लागेल, पण सध्या कशावरती भर आहे ते करायचं. मग आता जसं आपल्याला हरित क्रांतीवर प्रश्न दिसतो, तर हरित क्रांती पॉईंट दिसतोय का, तर येस, जमीन सुधारणावरती प्रश्न दिसतात, हरित क्रांतीवरती प्रश्न दिसतात, जमीन सुधारणावर इतिहासामध्येही प्रश्न दिसतात. सो मग असा टॉपिक आपल्याला करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा टॉपिक आहे आपला 5 इयर प्लॅन्स आहे. तर 5 इयर प्लॅन आपल्याला करायचा आहे. परकीय व्यापार आपल्याला करायचा आहे. 5 इयर प्लॅनमध्ये सगळे प्लॅन आपल्याला करायचा आहे. जास्त भर मी तुम्हाला सांगितलं होतं 9, 10, 11, 12वरती प्रश्न येत आहेत किंवा सुरुवातच्या याच्यावरती प्रश्न येत आहेत, त्याच्यामुळे सगळ्याबद्दल थोडीफार आयडिया आपल्याला तिथे असणे अपेक्षितच आहे. ओके, 5 इयर प्लॅन झाले. त्याच्यानंतर पायाभूत सुविधा हा चॅप्टर आपला झाला. ओके, त्यानंतर आंतरराष्ट्रीय ज्या संस्था आहेत ना, संघटना वगैरे, संस्था संघटना, तर यांचं मुख्यालय कुठं आहे, मग कशासाठी कुठले कुठले सदस्य एकत्र येतात, तर हे आपल्यासाठी करणं अपेक्षित आहे. आणि त्यानंतर हे सार्वजनिक वित्त तर आपण पाहिलं. सो असे 11 चॅप्टर इथे मी तुम्हाला दिलेले आहेत. सो हे 11 चॅप्टर तुम्हाला करायचे आहेत पहिल्यांदा. मग आता याच्यातलं काही जर का सुटलं असेल, समजा आता हे उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण आहे, तसं सोडता काहीच येत नाही यातलं खरं तर, पण या पुस्तकामध्ये खूप डीपमध्ये आहे आणि पुस्तकामध्ये दिलेला प्रत्येकच पॉईंट आपल्याला करायचा नाही आहे. आता सांगते की नेमका आपला अप्रोच कसा असायला पाहिजे. आता आपल्याला यायचं आहे आपल्या analysis. हां, तर आता मी समजा राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक वाचत आहे, मला हे analysis मिळालेलं आहे. माझा पहिला चॅप्टर आहे राष्ट्रीय उत्पन्न. ओके, मग मी आता हे पुस्तक घेतलं आणि ह्याच्यामधलं हे राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक मी वाचत आहे. वाचता वाचता कुठेतरी मला GDP हा शब्द लक्षात आला. आपल्या सबकॉन्शियस माइंडला लगेच क्लिक होईल की अरे GDPवरती काहीतरी प्रश्न होता, आयोगानं विचारलेला होता. कधी विचारला होता मग 2020मध्ये. मग मी काय करेल, वेळ जाईल या प्रोसेसमध्ये, पण हीच प्रोसेस आहे आणि असंच जायचं आहे, त्याच्याशिवाय शहाणपणा करू नका, त्याच्याशिवाय जमणार नाही आहे. म्हणून ही चूक आपण करतो आणि म्हणूनच आपले रिझल्ट येत नाहीत. ओके, तर आपल्याला जायचं आहे मग 2020चा आपण काढला 2020चा पेपर. प्रश्न कितीपासून सुरू होतोय, 31पासून. त्याच्यासाठीच आपण प्रश्न क्रमांक सकट लिहिला आहे. सो 31वरती आपल्याला जायचं आहे. येस, आलोय आपण 31वरती. 31मध्ये 6वा प्रश्न दिसतो आपल्याला GDPवरती. मग जा शोधा शोधा कुठे आहे GDP, GDP कुठे दिसतोय आपल्याला, तर ते आपल्याला पाहायचं आहे. येस, हे आहे 31. त्याच्यानंतर इथे आहे का, इथे आहे का, नाही. याच्यानंतर इथे नाही आहे. येस, इथे दिसतोय आपल्याला. प्रश्न काय विचारलेला आहे मग, 50 ते 51 2013-14 या काळात भारतातील स्थूल राष्ट्रीय उत्पादनातील द्वितीय क्षेत्राचा हिस्सा रिकामी जागा टक्क्यांनी वाढलेला आहे. तेव्हा आपल्याला प्रश्न वाचायचा आहे. म्हणूनच म्हणते की याची हार्ड कॉपी तुमच्याजवळ पाहिजे, सॉफ्ट कॉपी नाही. मोबाईलात आपण जातो प्रश्न पाहायला आणि दुसरंच काहीतरी पाहत बसतो, म्हणून हार्ड कॉपी आपल्याला घ्यायची आहे. ओके, मग आता आपल्याला समजलं, हां, GDPतला कशावर प्रश्न येतोय, GDPची व्याख्या विचारली का नाही, द्वितीय क्षेत्राचा हिस्सा. आणि तुम्ही analysis वेळेस पाहिलं असेल, पुढच्या पेपरात प्राथमिकचा विचारला आहे, कुठं कृषीचा विचारला आहे, तर अशा प्रकारे प्रश्न बदलत जातात. त्यामुळे मग GDP हा टॉपिक वाचत असताना हे जे काही प्राथमिक, द्वितीय, तृतीय क्षेत्राचे हिस्से दिलेले असतात त्याच्यामध्ये, मग आपल्याला ते वाचताना लक्षात आलं पाहिजे की हा माझा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, याच्यावरती मी जास्त भर द्यायला पाहिजे. सगळ्या जे काही क्षेत्र आहेत तर त्यांचा कसा विकास होतोय हे मला पाहणं अपेक्षित आहे. समजा मी आता दुसरा चॅप्टर वाचतोय, इकडचा आंतरराष्ट्रीय संघटना हा चॅप्टर वाचतोय या पेजवरचा, तर आंतरराष्ट्रीय संघटना हा माझा टॉपिक आहे आणि मी वाचत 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 आलो या संघटनेवरती, WTOवरती. मग मला लक्षात येईल, अरे WTOवरती प्रश्न आला होता, हां, मग मी त्याचं चांगलं करायला पाहिजे. मग मी लगेच परत त्याच्यामध्ये जाईल आणि WTOवरती प्रश्न कुठल्या प्रकारचा आलेला आहे ते विचारेल, तर ते बघेल. तर WTOवर कसा प्रश्न आला आहे, मग खालीलपैकी कोणत्या महत्त्वाच्या तत्वावर आधारित विश्व व्यापार संघटनेचे करार आहेत, कशाचे आहेत, WTOचे ॲग्रीमेंट कशावरती संबंधित आहे. म्हणजे आपल्याला तिचं हे विचारलं आहे का कुठं मुख्यालय आहे, कुठले देश सदस्य आहेत, नाही, त्यातल्या कुठल्या तत्वावर आधारित त्यांचे ॲग्रीमेंट्स आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. सो ॲग्रीमेंट्स आपल्याला तिथे पाहणं अपेक्षित आहे. मग हा असा प्रकारे तुम्हाला जावं लागेल. प्रोसेसमध्ये लेट होईल पण थेट अभ्यास होईल आणि डोक्यात पण चांगल्या प्रकारे राहील. analysis माध्यमातून आपल्याला असं जायचं असतं. या प्रोसेसमध्ये वेळ जातो पण आहे आपल्याकडे तितका वेळ की तुम्ही हे करू शकता. आणि रिपीट रिपीट प्रश्न होत असतात रे, काही असं काही मोठं काही आपण मग इकडे पण चेक करायचं ना, मग एकाच वेळेस सगळ्या वर्षाचे चेक करायचे, कुठं कुठे GDP दिसतोय मला ते पाहायचं, असं चेंज करून हां इथे पण दिसतोय तोही प्रश्न पाहून घ्यायचा. पहा इथे GDPचा शेतीचा वाटा विचारलाय. मग असाच अभ्यास करावा लागणार आहे. जसं मी तुम्हाला सायन्सचं सांगितलेलं आहे कशा प्रकारे जायचं, तसंच इकॉनॉमिक्सचं सुद्धा आहे. आता राहिला प्रश्न पुस्तकाचा, तर कोणाकडे देसले सरांचं पुस्तक असेल किंवा कोळंबे सरांचं पुस्तक असेल, यापेक्षा तिसरं पुस्तक तर कुणी वापरतच नाही आणि वापरूही नाही. ओके, त्यामुळे आहे आपल्याला गरज तर तेच आपल्याला वाचायचं आहे. मग आता हे जे पुस्तक आहे तर या पुस्तकामध्ये इतकी आकडेवारी दिसते आपल्याला, हे सगळी काय आपल्याला पाठ होणार आहे का आणि आपल्याला करायची आहे का, नाही करायची आहे. मग यातला आपल्यासाठी महत्त्वाचा टॉपिक आहे हा जनसांख्यिकी, राज्यसेवाच्या दृष्टीने महत्त्वाचा दिसतोय हा शाश्वत विकास. सगळंच्या सगळं आपल्याला आत्ताच नाही करायचं आहे, ते नंतर मेन्सच्या दृष्टीने करायचं आहे. मग नाही सगळं तर हे तर करा. जनसांख्यिकी इतिहासात आहे, भूगोलात आहे, इतिहासात नाही आपल्याला भूगोलात आहे, करंटमध्ये आहे, आपल्या इकॉनॉमिक्समध्ये आहे. त्याच्यामुळे हे महत्त्वाचंच आहे. मग हे चॅप्टर कसं काय सोडणार तुम्ही? सगळंच घ्या ना वाचून एकदा. काय प्रश्न आहे म्हणजे काय प्रश्न आहेत ते नंतर त्याच्यानंतर आपल्याला चेक करून लक्षातच येईल की मी जे वाचलं त्यातला मला भर कशावरती द्यायचा आहे. म्हणजे समजा आपल्याला जर गोपालबद्दल विचारलं आहे तर त्याच्या भावाबद्दल, बहिणीबद्दल असं आपल्याला तिथे वाचणं अपेक्षित असतं. म्हणजे टार्गेट एकच व्यक्ती आहे तर मग गोपालच दरवर्षी विचारणार आहे का? गोपालवरच प्रश्न नाही, त्याच्या भावावर विचारू शकते, त्याच्या बहिणीवर विचारू शकते. सो अशा इंटरलिंक ज्या काही त्या टॉपिकशी रिलेटेड गोष्टी असतात त्या तिथे वाचणं अपेक्षित असतात. त्यामुळे आता टेन्शन न घेता मस्त असं analysis काढायचं. तुम्ही जर भूगोलाचा अभ्यास करत असाल भूगोलचं असंच करा, इतिहासाचं असंच करा, प्रत्येक विषयाचं असंच करा, याशिवाय पर्याय नाही आहे. आयतं स्पून फिडिंग कोणी करत असेल तर त्याचा फायदा तितकासा होणार नाही. सुरुवातीला तुम्हाला वेळ लागेल, पण एखादा दोन टॉपिक या पद्धतीने करून बघा. तुमच्यासमोर analysis आहे, कुठे तुम्ही वाटल्यास इथे प्रत्येक प्रश्नाचा प्रश्न क्रमांक लिहू शकता. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की याला 56 द्या, 57 द्या, 58 द्या, असंही करू शकता. म्हणजे डायरेक्ट प्रश्नावरती तुम्हाला बॅक बाउन्स होता येईल आणि तुम्हाला ते analysis बघून मग आपल्याला एक्सप्लेनेशन त्याचं शोधता येईल आणि आपल्याला शोधायचं आहे बरं, कुठून आलेलं आहे तर सुईतं असं काही करायचं नाही. सो I hope तुम्हाला लक्षात आलं असेल की मी तुम्हाला आता टॉपिकही दिले की इतके 10 टॉपिक मला करायचे, 11 टॉपिक मला करायचे, हे डोक्यात ठेवा. त्याच्यानंतर हे वाचत असताना मग हे सब टॉपिक कुठे येतील ते माझं मलाच कळत जाईल. टेन्शन नाही घ्यायचं की अरे हे तर राहिलं, हे तर राहिलं, हे तर राहिलं, सगळे त्यातलेच आहे, ते कुठं जाणार कुठं आहे सांगा तुम्ही. पैशाचा पुरवठा आहे, पैसा टॉपिकमध्येच असेल ना, असं शोधता येतं ते आणि ते काही जास्त कठीण नाही. आणि हे तुम्ही हे समोरचं इंडेक्स पाहूनही तुम्ही ते शोधू शकता, त्याचा फायदा नाही होत रे बाबा. त्याच्यामुळे असं नाही जायचं, आपल्याला पूर्ण चॅप्टरच वाचायचा आहे. असं मी सांगत नाही आहे की तितकंच वाचा आणि तेच तेच येणार आहे म्हणून, असं नाही सांगत आहे मी. तितकंच वाचायचं आहे, पण ॲप्रोच आपल्याला म्हणजे आपल्याला जर का भारत देशातल्या एखाद्या गावाची माहिती व्हायची असेल तर आपल्याला पूर्ण भारत देश ॲक्च्युअल आहे कसा हे माहिती होणं अपेक्षित असतं. आणि त्याचसाठी एक क्रोनॉलॉजी लक्षात येणं प्रत्येक विषयाची आवश्यक असते. जसं इतिहासाची आवश्यक असते तशी इतिहासासोबतच इतर विषयाची सुद्धा आवश्यक असते. म्हणजे डायरेक्ट तुम्ही कुठली तरी एक बाजू किंवा एखाद्या पार्टबद्दल नाही बोलू शकत. ओव्हरऑल एक ह्युमन बॉडी आहे असं आपल्याला माहीत झालं तर मग त्यातला एखादा हार्ट असेल किंवा एखादी किडनी असेल त्याबद्दल बोलू तुम्ही शकता. त्यासाठी ओव्हरऑल एक आयडिया एखाद्या विषयाची यायला पाहिजे. आणि इतका इंटरेस्टिंग विषय दुसरा कुठलाच नाही आहे इकॉनॉमिक्ससारखा. काय असते हे, पैसा असते आणि या पैशाचे सगळे व्यवहार असतात. एक काय करतो आपण, पैसा देतो कुणाला किंवा कोणाकडून तरी आपण पैसा घेतो आणि या दोन व्यवहारावरच हे सगळं अर्थशास्त्र आहे. देणे आणि घेणे, देणे आणि घेणे, दुसरं काही नाही आहे. आणि त्याच्यातूनच पैदा झालेल्या ह्या सगळ्या काही कॉन्सेप्ट आहेत. त्यामुळे देण्यासाठी काय करावं लागते मग? एखाद्याला आपल्याला पैसे जर द्यायचे असेल तर आधी कमवावे लागतील ना. कमवण्यासाठी मग काय आहेत? मग हे योजना आहे सगळ्या शासनाच्या. मग त्या या या योजना करता करता मग काय अनुदानं भेटतात, काही अनुदान भेटतात किंवा शासन काहीतरी जसं मनरेगा वगैरे आहे तशा काही स्कीम काढते किंवा काही काही लोकांना शासन फुकट देते, जसं धान्य आहे. फुकट म्हणण्यापेक्षा त्यांना काय म्हणता येईल आपण, उत्तेजन देते की त्यांचं लाईफ ते चांगल्या प्रकारे पुढे जगू शकतील. धान्य वाटप योजना असतात किंवा शासन एखादा उपेक्षित घटक आहे त्यांच्यासाठी काहीतरी योजना काढते, जसं की स्त्रिया आहेत. मग आता हे एकटा देश करू शकते का, एकटा व्यक्ती करू शकते का? आपल्याला माहीत आहे सगळेजण एकत्र आले तर कुठलेही काम चांगल्या प्रकारे होईल. म्हणून मग हे आंतरराष्ट्रीय ज्या काही संघटना आहेत अशा संघटना बनतात ज्याच्यामध्ये असे अनेक देश एकत्र येऊन ते त्यांच्या वाढीसाठी काम करत असतात. आणि मग हे आपल्या आपल्या देशात या योजना चालवतात आणि हे यांना युनाईट करून काहीतरी तिथे योजना सुरू करत असतो. कुणाला कर्ज लागलं तर कर्ज देत असतो. IMF आहे, WTO आहे, सार्क आहे, ब्रिक्स आहे, ह्या सगळ्या संघटना कशासाठी तयार झाल्या असतात? याचसाठी. आणि या सगळ्याचा आपल्याला संदर्भ लावायचा असतो आपल्या डे टू डे लाईफसाठी. म्हणजे हे जे काही बँकिंग प्रणाली आहे ते लक्षात येते, हे जे काही सगळे कररचना आहे ते लक्षात येते, सगळं लक्षात येतं. राज्यघटनेमध्ये आपण आपल्या फॅमिलीशी रिलेट करू शकतो त्या विषयाला आणि अर्थशास्त्रामध्ये सुद्धा आपण आपल्या फॅमिलीशी रिलेट करू शकतो. अशा प्रकारे इतका मस्त असा इंटरेस्टिंग असा विषय आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे आपण जे काही analysis केलं त्यानुसार काही व्हिडिओजसुद्धा मी चॅनलवरती अपलोड करणार आहे, जिथून तुम्ही अर्थशास्त्र या विषयाचा अभ्यास करू शकाल. फक्त वेळ मॅनेज झाला पाहिजे. मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओज बनवेल जिथून तुमचे हे सगळे पॉईंट इतके चांगले होतील की तुम्हाला पुस्तकही वाचायची गरज पडणार नाही, किंवा एकदा तुम्ही पुस्तक वाचलं तर ते तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात येईल. फटाकेने सुद्धा सलामी दिली आपल्या व्हिडिओला. सो या नोटवरती आपण आजच्या पुरतं थांबूया. I hope तुम्हाला माझं सांगणं लक्षात आलं असेल. हे पुस्तक नाही आहे तुमच्याकडे, कोळंबे सरांचं पुस्तक आहे, नो प्रॉब्लेम, ते रेफर करा, त्यातले ते पॉईंट कव्हर करा. 10 चॅप्टर, 10 चॅप्टर 10 दिवस असं ठरवून करा. काहीच कठीण नाही आहे. कुठली मेंटरशिप तुमच्याकडे नसेल तरीही काही हरकत नाही. 10 चॅप्टर 10 दिवस एक सब्जेक्ट असं जा. नाही जमलं PYQ पहा, नाही जमत आहेत PYQ परत 10 दिवस एक सब्जेक्ट. 1000 गोष्टी केल्यापेक्षा एक गोष्ट चांगली करा आणि तेच तुमच्या यशाचं रहस्य असेल. So thank you so much for watching. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर, शेअर करा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असेल तर, आणि thank you for watching. Bye bye.